शिवसेनेचा आला तर मराठा खासदार झाला. म्हणजे पासष्ट वर्ष मराठ्यांनी मराठाला किंवा देशमुखला मतदान केलं, ओबीसीने दलितांनी मराठा किंवा देशमुखाला मतदान केलं, राजाला सुदैवानं ओबीसीला संधी मिळाली. आणि पासष्ट वर्षानंतर एकदा जर तुमचे हात थरथर कापत असतील महादेव जानकर नको, तर तुम्हाला पुढच्या शंभर निवडणुका लढवायच्या, सरपंच व्हायचंय, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, तुम्हाला पंचायत समिती सदस्य व्हायचंय, तुम्हाला सभापती व्हायचंय, तुम्हाला मराठा समाजाच्या पोरांनो पुढचे शंभर निवडणुकीत मतं ओबीसीचे पाहिजे. तुमच्या गावात लीड मिळाली नाही मराठा बहुल असणाऱ्या गावात, तर तुम्हाला ओबीसीची मतं भविष्यात मिळणार नाही. त्याच्यामुळं पासष्ट वर्षाची परतफेड करा, महादेव जानकरांना दिल्लीत पाठवा आणि या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी महादेव जानकरांना आशीर्वाद द्या. माझ्यापेक्षा जास्त मतं महादेव जानकरांना पडली पाहिजे. मला एक लाख.